धुळे तालुक्यातील बिलाडी गावातील माजी पोलीस पाटील असणाऱ्या जगन्नाथ जिंदा आहिरे यांच्या बैलाचा अचानक मृत्यू झाला. अचानक झालेल्या मृत्यूमुळे आहिरे कुटुंबियावर चांगला दुःखाचा डोंगर कोसळला होता. लाडका बैलाचा अचानक मृत्यू झाल्याने आहिरे कुटुंबियांना देखील अश्रू अनावर झाले होते. बत्तीस वर्ष मुलाप्रमाणे सांभाळ करणाऱ्या बैलाचा अचानक झालेल्या मृत्यूमुळे जड अंतकरणाने आहिरे कुटुंबियांनी आपल्या लाडक्या बैलाला निरोप दिला आहे. बैलाचा अचानक मृत्यू झाल्याची वार्ता गावात पसरताच गावकऱ्यांनी आहिरे यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लाडक्या बैलाची संपूर्ण गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी या बैलाचं औक्षण करत आरती ओवाळत आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. अखेर संपूर्ण गावातून अंत्ययात्रा काढून झाल्यानंतर धार्मिक विधीप्रमाणे अहिरे यांच्या शेतातच लाडक्या बैलावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
माझं नाव जगन्नाथ चिंदा आयरे, माझ्या पत्नीचं नाव पार्वताबाई जगन्नाथ आयरे. हो, बिलाडी, राहणार बिलाडी, तालुका जिल्हा धुळे. मी माजी पोलीस पाटील असून हो मी पंचेचाळीस वर्षे पोलीस पाटीलकी केलेली आहे आणि मी आता रिटायर झालो आहे. माझ्याजवळ माझ्या घरच्या गाईचा एक नंदी जन्माला आला. त्याची जन्मतारीख पंचवीस चार एकोणीसशे नव्याण्णव ही होती. त्याला मी माझ्या लहान मला माझा एक मुलगा असून हा दुसरा मुलगा जसं मुलाचं पालनपोषण करतो तसं मी त्याचं पालनपोषण करीत होतो. दवाखाना, दुनियादारी सर्व त्याला मुलासारखं मी वाग वाग वागत होतो. आणि तो जसा जन्माला आला तसं मी त्याच्या खांद्यावर दुसरे ठेवलेले नाही. त्याला मी कामधंदा वगैरे काहीच लावलेलं नाही. मी त्याला जसं आईवडिलांना दवाखाना, डॉक्टर, दुनियादारी हे करत करतात लोक, तसं मी त्याला करीत होतो करीत होतो. तरी तो एकोणी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा झाला होता. बैलाला वीसच वर्षे मुदत राहते. मी त्याला कामधंदा लावलेला नाही. पांढरं शुभ्र होता, अंड्याला डाग होता, माझ्या नंदीला डागणं होता. तो अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दुपारी दोन वाजता त्याचं निधन झालं. निधन झालं तरी गावातील ग्रामस्थ हो आई वडील भाऊ भाऊ काका मामा मामी सर्व माझे बिलाडीचे ग्रामस्थ व माझे दलित बांधव, माझे आयरे परिवार हो सर्वांनी व ज्येष्ठ नागरिक व पदाधिकारी त्यांच्या प्रेतयात्रेला हजर होते. मी त्याची गावातील मिरवणूक काढून मिरवणूक काढून त्याची गावातील सर्व आया बहिणींनी त्याची सेवा केली, त्याची आरती केली आणि पूजापाठ केली. तसंच त्याला गाव मिरवणूक करून दर्जाकडनं काढून शेतात घेऊन गेलो, त्याची विध मार्ग करून त्याला दफन दिले. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो.
यावेळी अनेक गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत असल्याचं दिसून आलं. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.